नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सांगलीचे ड्रग कनेक्शन पुन्हा एकदा उघड. मुंबई गुन्हे शाखेने इरळीमध्ये एकशे बावीस पॉईंट पाच किलो एमडी ड्रग्ज केले जप्त, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये, सहा आरोपींना अटक. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावात मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा टाकला. या गावात एमडी ड्रग्जचे कनेक्शन असल्याचा संशय पोलिसांना आल्याने त्यांनी ही मोठी कारवाई केली. पहाटे तीन वाजता मुंबई पोलिसांनी सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावात छापा टाकला. यावेळी एकशे बावीस पॉईंट पाच किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याची किंमत दोनशे पंचेचाळीस कोटी इतकी आहे. तर या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी या गावात छापा टाकण्यात आला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केल्याची माहिती आहे. गावात एमडी ड्रग्ज बनवले जात असल्याचा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांना याचा सुगावा लागलाय, अशी गोपनीय माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र या कारवाईबाबत मुंबई पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळली आहे. याआधीही पुणे पोलिसांनी कुपवाड एमआयडीसीतील मिठाच्या गोदामात एमडी ड्रग्ज लपवून ठेवल्याची घटना उघडकीस आली होती. गेल्या महिन्यात एकवीस फेब्रुवारी रोजी पुणे पोलिसांनी अंमली पदार्थांच्या अड्ड्यावर छापे टाकले होते. त्यावेळी तीनशे कोटी रुपयांचे ड्रग्ज सांगलीत कनेक्शन समोर आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून पुणे आणि परिसरात अंमली पदार्थांचे साठे सापडत आहेत. त्यामुळे देशभरात ड्रग्जचे कनेक्शन समोर आले होते. त्यात सांगली जिल्ह्यातील कुपवाड एमआयडीसी येथील एका गोडाऊनमध्ये तीनशे कोटी रुपयांचे एकशे चाळीस किलो ड्रग्ज पोलिसांनी जप्त केले होते. आता पुन्हा एकदा ड्रग्ज साठ्याचे सांगली कनेक्शन समोर आले असताना पोलिसांची ही कारवाई इथे सुरू आहे. आज इथे मुंबई गुन्हे शाखेने एकूण एकशे बावीस पॉईंट पाच किलोग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केले. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. या प्रकरणी सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. पहाटे तीन वाजल्यापासून अत्यंत छुप्या पद्धतीने हा छापा व कारवाई सुरू होती. सांगली जिल्हा पोलिसांनाही याची माहिती नव्हती. इतकेच नाही तर नजीकच्या कवठेमहांकाळ स्थानिक पोलिसांनाही याबाबत कोणतीही माहिती नव्हती. मुंबई गुन्हे शाखेने अतिशय गोपनीय पद्धतीने ही कारवाई केली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.